मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक भरती प्रक्रिया एकदम गतीने झालेली आपल्याला बघायला भेटणार आहे. आज या ठिकाणी गडचिरोली वन विभागातर्फे या ठिकाणी त्यांचे ग्राउंडची या ठिकाणी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि सोबतच एक परिपत्रक काढलेले आहे आणि यादी आपल्याला तुम्हाला Y B D Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. अजून यादी या ठिकाणी जाहीर झालेली नाही. एवढ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये आपल्या Y B D Academy या टेलिग्राम ग्रुपवरती ही यादी तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, या ठिकाणी जे परिपत्रक काढलेले आहे आणि ग्राउंडच्या तारखा काय सांगितल्या आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर या ठिकाणी बघू शकता, सदस्य सचिव प्रादेशिक निवड समिती गडचिरोली वनवृत्त तथा उपवन संरक्षक गडचिरोली वन विभाग गडचिरोली यांचे कार्यालय गडचिरोली या ठिकाणी इथून हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. वनरक्षक भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस ही भरती दोन हजार तेवीस मध्ये काढण्यामुळे या ठिकाणी दोन हजार चोवीस नाही तर या ठिकाणी दोन हजार तेवीसच असणार आहे. तर संदर्भ बघू शकता, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन बल प्रमुख बघू शकता म रा महाराष्ट्र राज्य या ठिकाणी नागपूर यांच्याकडील दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस अन्वये W W Maha forest government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती ही जाहिरात. त्याच्यानंतर वनरक्षक भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीसच्या संदर्भात प्रादेशिक निवड समिती गडचिरोलीद्वारे संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की, पहिला पॉईंट बघू शकता, शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी ही कधी बघू शकता दिनांक एकवीस जानेवारी दिनांक एकवीस जानेवारी ते बघू शकता एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, सकाळी सहा ते संध्याकाळी या दरम्यान घेण्यात येणार आहे. कोणत्या तारखेपासून तर एकवीस जानेवारी पासून, एकवीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या दरम्यान, म्हणजे या ठिकाणी जवळजवळ दहा दिवसामध्ये संपूर्ण गडचिरोली वन विभागाची या ठिकाणी ही धाव चाचणी सोबत या ठिकाणी कागदपत्र तपासणी सर्व एकाच दिवशी होणार आहे. तुमच्या या ठिकाणी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणी रनिंग एकाच दिवशी होणार आहे. एकवीस जानेवारी ते या ठिकाणी एक फेब्रुवारी या दरम्यान होणार. तर या ठिकाणी बघू शकता कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीचे स्थळ, स्थळ काय दिलेले आहे बघू शकता, मध्यवर्ती बघू शकता, मध्यवर्ती काष्ट भांडार चांद चांदाळा चांदाळा रोड गडचिरोली. सदरचे ठिकाण हे मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक गडचिरोली वनवृत्त गडचिरोली यांचे कार्यालय जवळ आहे, यांच्या कार्यालयाजवळ आहे या कार्यालयाच्या. तर या ठिकाणी बघू शकता तिसरा पॉईंट, कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीचे वेळापत्रक वन विभागाचे महा W W Maha forest government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ही लिस्ट अजून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दहा मिनिटांमध्ये ही लिस्ट येऊन जाईल आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला बघायला भेटेल.
तर या ठिकाणी चोपन्न प्लस सर्व विद्यार्थी चोपन्न प्लस सर्व विद्यार्थी या ठिकाणी ग्राउंडसाठी पात्र असल्यामुळे हे ग्राउंड होणार आहे. चौथा पॉईंट बघू शकता, कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीचे स्थळ व दिनांक वेळ प्रत्येक उमेदवाराला ईमेलद्वारे कळवण्याचे या ठिकाणी कळवण्यात येत आहे. ईमेल तुम्हाला येऊनच जातील, परंतु काही बदल किंवा तांत्रिक अडचणी विचारात घेता वेळोवेळी वन विभागाचे W W Mahaforest government dot in या संकेतस्थळावर माहिती घेण्यात यावी. म्हणजे याच्यामध्ये जर काही बदल करण्यात आला तर तेथे कळवण्यात येईल आणि जर तुम्ही आपल्या Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर आपल्याला कळूनच जाईल. पाचवा पॉईंट बघू शकता, कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप मध्ये अपात्र, म्हणजे या ठिकाणी तुमचे कागदपत्र अपूर्ण असतील आणि तुमची उंची कमी असेल आणि तुमची शारीरिक चाचणी या ठिकाणी जर काही गोंधळ असेल, म्हणजे शारीरिक मोजमापामध्ये जर कमी असेल उंची, तर उमेदवारांना धाव चाचणीसाठी प्रवेश दिला जाणार नाही. समजा जर तुमचा एखाद्या कागदपत्र अपूर्ण आहे आणि तुमचं उंची छाती कमी भरली तर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, तेथेच तुम्हाला बाद केले जाईल, धाव चाचणीसाठी तुम्हाला पळवले जाणार नाही. सहावा पॉईंट बघू शकता, जे उमेदवार आवश्यक कागदपत्रे तपासणीसाठी सादर सादर करणार नाहीत किंवा गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून या ठिकाणी बाद होतील याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याच्यानंतर ही कागदपत्र लिस्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ही कागदपत्र लिस्ट तुम्ही सर्व बघून घ्यायची आहे. एकूण बावीस ते तेवीस हे कागदपत्रे आहेत. एकूण बावीस तेवीस हे कागदपत्र तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला ही यादी भेटून जाईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी आणि सर्वात प्रथम अपडेट मिळवत राहण्यासाठी अजूनही Y B D Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. लिस्ट आपल्याला लवकरच आपल्या Y B D Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.